आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या आवक कसली वाढलेली आहे आणि काय भाव चालू आहे?
सध्या तुरीची आवक मोठ्या प्रमाणात आहे. 800 ते 1200 क्विंटलपर्यंतची आवक असते. तरी साधारण म्हणजे 5200पासून तर 7200पर्यंत तुरीचे भाव आहेत. सर्वसाधारण 6,500 ते 7,000पर्यंतचे आणि अजून या हप्त्यात तुरीची आवक वाढण्याची शक्यता आहे. तसेच मक्याची बी 1200 ते 1500 क्विंटलची आवक असून 1547पासून जवळजवळ 1700-1750पर्यंत उंचीमध्ये भाव आहेत.
अजून तुरीची आवक वाढण्याची शक्यता आहे का?
हो, आता तुरीची आवक मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे.
वाढण्याची शक्यता आहे. आणि लिलाव जे आहे ते किती सत्रामध्ये सुरू होतं?
लिलाव दोन सत्रात असतात, सकाळी 11 वाजता आणि दुपारी 4 वाजता.
शेतकऱ्यांना काय आव्हान करू इच्छिता?
शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त चोपडा बाजार समितीला माल विक्रीस आणावा. भाव योग्य प्रकारात मिळत असतो. सकाळी 11 वाजता लिलाव सुरू होत असतात. तसेच दुपारून 4 वाजता दुपारचे लिलाव सुरू होत असतात.